मी छोट्या छोट्या गोष्टी इगोवर घेतो कधी कधी आणि कधी कधी मोठ्या गोष्टी अशा वाऱ्यावर सोडून देतो, जसं माझं करिअर. <laughs> हो, तर हॅलो, राम राम, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या लाडक्या Bapu cha kattaवर. आणि हे मी दुसऱ्यांदा बोलते आजच्या दिवसामध्ये, कारण जिममध्ये येताना पण मी व्हिडिओ शूट केलेला, पण त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 4 मिनटाचा व्हिडिओ होता तो आणि त्यामधले 3 मिनटं आवाज गायब होता. मी जिममध्ये गेल्याच्या नंतर मला समजलं की बाबा असं असं उपट झालं आहे पूर्ण. मग सुपट करायसाठी परत एकदा नवीन चालू केलं. आता काय करणार, मग तो वायाच गेला. अरे इथे आमचा या एरियामध्ये मागे गणेशोत्सव होतो, काय एकदम जोरात साजरा होता. मोठा बँड वगैरे आणतात, भारी मस्त एकदम जबर करतात, मजा येते. मिरवणूक लय मोठी असते. अच्छा, तर सकाळी मी काय बोलत होतो, सकाळचंच परत बोलायला लागणार आहे, ते तर आहे. तर काय सीन झाला की मी तोंड धुवायला, म्हणजे आता जिमला जायच्या आधी मी तोंड वगैरे धुतो आणि दात घासतो, बस एवढं, जास्त नाही. आता घरी गेल्यावर आंघोळ करेल. तर सीन काय झाला की एक इन्सिडेंट छोटासा, म्हणजे लाईफमध्ये काहीतरी शिकवणारा. तर सीन काय झाला की मी गेलो तोंड धुवायला वगैरे, ब्रश घेतला आणि साबण घेतला. साबणाने तोंड धुतो आम्ही, आमच्याकडे फेसवॉश नसतं. तर झालं, दात बीत ब्रश केले आणि माझ्या ह्याच्यावर आपलं ब्रश आहे ना दात घासायचं, त्याच्यावर एक टोपण आहे, ते टोपण मी साईडला काढून ठेवलेलं आहे ना. तर नंतर आहे ना दात घासून झाल्यावर मी ते टोपण शोधत होतो, टोपण कुठे भेटत नाही, भेटत नाही. बोललो आता आहे ना मी इगोवर घेतलं. मग मी छोट्या छोट्या गोष्टी इगोवर घेतो कधी कधी आणि कधी कधी मोठ्या गोष्टी अशा वाऱ्यावर सोडून देतो, जसं माझं करिअर. <laughs> हा, तर ते शोधत होतो. मग बोललो भाई जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मी तोंड पण नाही धुणार. शोधलं शोधलं, सगळीकडे शोधलं, काय भेटलं नाही. 5-10 मिनटं शोधलं, 5 मिनटं शोधलं. त्यानंतर बोललो आता जाऊन द्या सोड, कुठे इगोवर घेतो. जिमला पण उशीर होत होता. मग सोडलं. तर त्यानंतर मी साबणाचा बॉक्स वरून झाकण आहे माझ्या साबणाच्या बॉक्सला, तोंड वगैरे धुतलं. त्यानंतर आहे ना साबणाचा बॉक्सचं झाकण आहे ना ते खाली काढून ठेवलेलं होतं मी आधीच. तर ते उचलून त्याच्यावर साबणाच्या डब्यावर ठेवलं, त्याच्या खाली होतं टोपण ते.
तर याच्यातून आपण काय शिकलो? काही गोष्टींना जास्त इगोवर घेणं पण टाईम वेस्टेज होऊ शकतो आपलाच स्वतःचाच. थोडा काय माहिती, त्या त्या आता आधीच्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या दुसऱ्या प्रश्नाच्या आन्सरमध्येच असू शकतं. म्हणजे पहिल्या स्टेपचा आन्सर दुसऱ्या स्टेपमध्ये पण असू शकतं. अच्छा, अरे काय बोलते सर, रनिंगला विराजचे पप्पा. अच्छा, तर तेच की काही गोष्टींना फॉरगिव्ह करून पुढे गेलं तर काय माहिती पुढे जाऊन त्यांचा आन्सर आपल्याला पुढच्या आन्सरमध्येच भेटून जाईल किंवा पुढच्या क्वेश्चनमध्येच भेटून जाईल, असं पण होऊ शकतं. तर आजसाठी एवढंच प्रवचन मित्रांनो, आपण परत उद्या भेटूया. पण यार व्ह्यूज तर काय येत नाहीत.